हा, माझं नाव दत्तू जयसिंग जाधव, गाव कोकडी तांडा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी पंचवीस वर्षापासून आप्पांचं कार्यकर्ता आहे, शिवसैनिक आहे. आप आप्पांमुळे माझ्या गावात रस्ते, गावातले काँक्रिटीकरण, शाळा असेल, अंगणवाडी, स्मशानभूमी, पेवर ब्लॉक, गावाला जोडणारा रस्ता मुख्यत्वे हायवे आंबेवडगावपासून तर कोकडीला आप्पांच्या माध्यमातूनच झाला आहे. आम्ही पन्नास वर्षापासून असेच वंचित पडलेलो होतो. आजपर्यंत एकाही आमदारने माझ्या गावाला एक रुपयाचा कुठलंही काम दिलेलं नाही. आप्पा निवडून आल्यापासून दहा वर्षात माझे सर्वे गावाची पूर्ण समस्या पूर्ण झालेली आहे. आता आज रोजी मला असं एकही काम नाही की आप्पांकडे काही माझ्या गावासाठी सुविधेची सोय करायची गरज आहे. कुऱ्हाड ते कोकडी, अ, लोहारा ते कोकडी, परत आता कळमसरा ते कोकडी रस्ता पण ते अ, मंजूर करताय. फाटा ते अ, कोकडी, असं अ, म्हणजे पाण्याची व्यवस्था केली. डबल डबल दोनदा माझ्या गावाला वॉटर सप्लायची योजना राबवली गेली. असं एकही काही क- काम राहिलं नाही. तर माझं तर असं मत आहे, असा माणूस आपल्या तालुक्याला मिळणं मिळणार नाही असं माझं मत आहे. तर असं आव्हान करेल मी पूर्ण तालुक्याने ह्या माणसाला, ह्या आमदार साहेबांना, किशोरआप्पांना <clears throat> संधी द्यावी आणि अशा व्यक्तीला तालुक्याने गमवू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि पूर्ण गावाला मी सांगाय सांगावंच वाटतो, सर्व पूर्ण गावांनी, आंबेवडगाव असेल, जोगे असेल, तांडे असेल, एवढे आपल्या मोठ्या प अ, प्रमाणात निधी दिला आणि एवढी व्यवस्था केली, हे लक्षात ठेवून आप्पांनाच विजयी करावं असं मा माझं मत आहे.